नमस्कार, आपण पाहता अकोला न्यूज. पाहूया आजची ठळक बातमी. आलेगाव ते बाबुळगाव रोडची दुरवस्थामुळे दिवसेंदिवस अपघाताचे प्रमाण वाढत आहे. आमचे पत्रकार मित्र राजेश अवचार हे दैनंदिन कामाकरिता रोज आलेगाव ते अकोला येत असतात. आज सकाळी ते कामानिमित्त आपल्या दुचाकीने निघाले असता आलेगाव ते बाबुळगाव दरम्यान त्यांचा अपघात झाला व त्यांना खूप दुखापत झाली आहे. एक जागृत नागरिक म्हणून त्यांनी शासनाकडे मागणी केली आहे. आलेगाव ते बाबुळगाव रोडचे अत्यंत दुरावस्था आहे, याला ताबडतोब दुरुस्त करावा, अन्यथा मोठा अपघात होण्याचे शक्यता आहे, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. अकोला न्यूज प्रतिनिधी रामचंद्र नावकार.
नमस्कार, मी पत्रकार राजेश अवचार. आज सकाळी माझा ॲक्सिडेंट झालेला आहे. आपण हे बघू शकता, हे माझा होट गीट सर्व फुटलेला आहे. बाबुळगाव आलेगाव रस्त्याच्या दुरस्थेमुळे अपघाताचं प्रमाण, जे मोटरसायकलच्या अपघाताचं प्रमाण आहे ते वाढलेलं आहे. बहुधा या पावसाळ्यामुळे खूप आलेगाव ते बाबुळगाव रस्त्यावर खूप मोठे खड्डे पडलेले आहेत. प्रशासनाला माझी अशी विनंती आहे की आलेगाव ते बाबुळगाव, बाबुळगाव म्हणजे बाबुळगाव ते आलेगाव रस्त्यावरचे जे मोठमोठे खड्डे आहेत त्यामुळे दर दिवसाला अपघाताचं प्रमाण होतच आहे. याच्यामध्ये आज माझ्यासोबतही हा अपघात झालेला आहे. होऊ शकते बहुधा दुसऱ्याही मोटरसायकलवाल्यासोबत किंवा फोर व्हीलर वाल्यासोबत या खड्ड्यामुळे अपघात होऊ शकतो. तरी प्रशासनाला माझी विनंती आहे की लवकरच या रस्त्याची जे दुरस्था झालेली आहे त्याची दखल घ्यावी आणि जनतेला न्याय द्यावा अशी मी शासनाला विनंती करतो आणि या प्रकरणाची गंभीरतेने दखल घ्यावी. नमस्कार.